नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे घरच्या साहित्यापासून garlic bread. त्याच्यासाठी मी इथं अर्धा चमचा बटर घेतलेलं आहे, ते आपल्याला वितळवून घ्यायचं आहे आणि त्या बटरमध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, भरपूर सारा लसूण घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये तो छानपैकी तळून घ्यायचं आहे. छान कलर येऊपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. हा बघा, हा सोनेरी कलरपर्यंत झालेला आहे लसूण. हा आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा लसूण छान भाजून झालेला आहे. ह्याला असं कुटून घ्यायचं आहे, आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. लसूण व्यवस्थित बारीक करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपल्याला बटर घालायचं आहे. भरपूर असं बटर घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि चिली फ्लेक्स घालायचे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे आता आपण ब्रेडला लावूया. हे मी दोन साधे ब्रेड घेतलेले आहेत पांढरे. आता ह्याला आपण हे लावून घ्यायचं आहे बटर सगळं व्यवस्थित, सगळ्या बाजूने व्यवस्थित हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. दोन्ही ब्रेडला लावणार आहे हे सगळं व्यवस्थित लावलेलं आहे. आता ह्याच्यावरती मी चीज टाकणार आहे. तर हा किसलेला चीज टाकणार आहे मी ह्याच्यावर, तुम्ही मोजरे. आता हे आपल्याला तव्यावरती हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण तव्यावर भाजून घेऊया. ह्याला तव्याला बटर लावून घेतलेलं आहे मी, व्यवस्थित बटर लावून घ्यायचं आहे ह्याला.
हे मिक्स हे असं व्यवस्थित ब्रेड आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. ह्याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि मग नंतर काढायचं आहे. हे बघा आपले गार्लिक ब्रेड तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा किती छान आणि एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.